मंडळी, मागच्या 5 दशकांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक नेते आले, लोकप्रियतेच्या शिखरावर जाऊन पोहोचले आणि राजकीय क्षितिजावरून अस्तासही गेले. मात्र एका नेत्यानं एवढी वर्ष लोटली तरी महाराष्ट्राच्या राजकारणातील आपलं महत्व अबाधित ठेवण्यात यश मिळवलंय आणि त्या नेत्याचं नाव म्हणजे sharad pawar. जवळपास 6 दशकं महाराष्ट्राच्या राजकारणात असलेल्या sharad pawar यांनी वेळोवेळी आपली क्षमता आणि उपद्रव मूल्य दाखवून दिलंय. त्यातही जेव्हा जेव्हा त्यांच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं गेलं किंवा आता पवारांची राजकीय कारकीर्द संकटात आहे, पवारांचं राजकारण संपलंय असे दावे केले गेले, तेव्हा तेव्हा sharad pawar यांनी मैदानात उतरून स्वतःची राजकीय ताकद दाखवून दिली आहे. अगदी 2014 नंतर महाराष्ट्राच्या राजकारणातून पवारांचा करिश्मा संपलाय अशी विरोधकांनी राळ उठून दिली. त्यानंतर गतवर्षी ajit pawar यांच्या नेतृत्वाखाली झालेलं बंड आणि राष्ट्रवादीमध्ये पडलेल्या उभ्या फुटीनंतरही sharad pawar संपले, त्यांचा पक्ष संपला असे दावे केले गेले. पण प्रत्येक वेळी sharad pawar त्यांच्या दाव्यांना पुरून उरले. यंदाच्या लोकसभेला नवा पक्ष आणि नवं चिन्ह घेऊन शरद पवारांनी 10 पैकी 8 जागा जिंकून आणत त्यांची राजकीय चुणूक दाखवून दिली. दरम्यान आता विधानसभा निवडणुकीतही विरोधकांना धोबी पछाड देण्यासाठी महाराष्ट्राच्या राजकारणातील हा कसलेला मल्ल शड्डू ठोकून आखाड्यात उतरलाय. त्यामुळे विरोधकांसह मित्र पक्षांनाही आतापासूनच घाम फुटलाय अशा चर्चा आहेत. कारण लोकसभेला 10 पैकी 8 उमेदवार निवडून आणणारे पवार आता विधानसभा निवडणुकीत कितीचं मेरिट गाठणार याची सगळ्यांना उत्सुकता लागली आहे. त्या पार्श्वभूमीवर आगामी विधानसभा निवडणुकीत sharad pawar यांचा पक्ष कुठे कुठे प्रबळ आणि कुठं त्यांचे उमेदवार विजय साजरा करू शकतात त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, विधानसभा निवडणुकीमध्ये sharad pawar यांच्या पक्षाला किती जागा मिळू शकतात याबाबत वेगवेगळे तर्कवितर्क लढवले जात आहेत. त्यात नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या काही ओपिनियन पोल्समधून sharad pawar गटाला फार कमी जागा मिळतील असा दावा केला जातोय. मात्र तो दावा चुकीचा ठरण्याची शक्यता अधिक आहे. sharad pawar आणि त्यांच्या पक्षाला मिळत असलेला लोकप्रतिसाद हे त्यामागचं महत्त्वाचं कारण आहे. लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने 10 जागा लढून 8 जागांवर विजय मिळवला होता. कमी जागा लढवल्या तरी महाराष्ट्रातील प्रत्येक विभागात त्यांच्या पक्षाला यश मिळालं होतं. तसेच लोकसभा निवडणुकीतील विधानसभा मतदारसंघ न्याय आघाडी पाहिल्यास सुमारे 34 मतदारसंघांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षाला आघाडी मिळाल्याचं दिसून आलं आहे. त्या पार्श्वभूमीवर विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रत्येक विभागनिहाय किती आणि कोणत्या जागांवर sharad pawar गटाचा हमखास विजय होऊ शकतो हे आपण पाहूयात.
सुरुवातीला विदर्भाचा विचार केला तर शरद पवार यांच्या पक्षानं लोकसभा निवडणुकीत विदर्भातील वर्धा ही एकमेव जागा लढवली होती आणि तिथं शरद पवार गटाचे अमर काळे विजयी झाले होते. आता विधानसभा निवडणुकीबाबत बोलायचं झाल्यास 2019 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसनं विदर्भातील 15 जागा लढवून 6 जागा जिंकल्या होत्या. मात्र पक्षात फूट पडल्यावर अनिल देशमुख वगळता इतर सर्व आमदार अजित पवार यांच्यासोबत गेले होते. मात्र आगामी विधानसभा निवडणुकीत हे चित्र बदलण्याची चिन्ह दिसत आहेत. तसंच विदर्भातील 5 ते 6 जागांवर शरद पवार गटाचा पुन्हा एकदा विजय होऊ शकतो असा राजकीय जाणकारांना अंदाज आहे. त्यापैकी काटोल या अनिल देशमुख यांचं वर्चस्व असलेल्या मतदारसंघासह हिंगणा, तुमसर, अर्जुनी मोरगाव, अहेरी, पुसद, कारंजा आणि हिंगणा घाट या मतदारसंघांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाला विजय मिळवण्याची संधी आहे असं बोललं जात आहे. त्यामुळे आता तिथं कुणाला उमेदवारी द्यायचा याचा सर्वे सुरू असल्याचं सांगण्यात येत आहे. विदर्भानंतर आपण मराठवाड्याकडे वळूया. मराठवाड्यामध्ये मागच्या वर्षभरापासून गाजत असलेल्या मराठा आरक्षण आंदोलनाचा महाविकास आघाडीला मोठ्या प्रमाणात फायदा झाला होता. त्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षालाही लोकसभा निवडणुकीत याचा लाभ झाला होता. त्यामुळेच बीडमध्ये बजरंग सोनवणे यांनी भाजपच्या पंकजा मुंडे यांचा पराभव केला होता असं म्हटलं जात आहे. दरम्यान विधानसभा निवडणुकीतही सत्ताधारी महायुतीबाबत असलेल्या असंतोषाचा फायदा शरद पवार गटाला होऊ शकतो अशी चर्चा आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीने मराठवाड्यात 23 जागा लढवल्या होत्या. त्यापैकी 8 जागांवर राष्ट्रवादीला विजय मिळाला होता. मात्र फुटीनंतर यापैकी अनेक आमदार हे अजित पवार गटासोबत गेले आहेत. मात्र तरीही सद्यस्थितीत शरद पवार गट मराठवाड्यामध्येही फायद्यात राहू शकतो. तसेच शरद पवार गटाला विधानसभा निवडणुकीत मराठवाड्यातून 10 ते 12 जागांवर विजय मिळू शकतो. त्यामध्ये परांडा, अहमदपूर, केज, बीड, माजलगाव, गेवराई, वैजापूर, गंगापूर, बदनापूर, घनसावंगी, जिंतूर, वसमत, किनवट आदी मतदारसंघांमध्ये सध्या शरद पवार गटाचं पारडं जड दिसत आहे. पुढे मराठवाड्यानंतर आपण वळूयात शरद पवार यांचं बलस्थान असलेल्या पश्चिम महाराष्ट्राकडे. शरद पवार यांच्या राष्ट्रीय आणि राज्य पातळीवरील वाटचालीत अनेक चढउतार आले असले तरी पश्चिम महाराष्ट्रानं नेहमीच त्यांना साथ दिली आहे. पक्षफुटीनंतर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीतही शरद पवार गटाला 4 जागांवर विजय मिळाला होता. त्यामुळे शरद पवार यांच्या पक्षाची कामगिरी ही पश्चिम महाराष्ट्रावर अवलंबून राहणार आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसने पश्चिम महाराष्ट्रातील 41 जागांवर निवडणूक लढवली होती. त्यापैकी 27 जागांवर विजय मिळवला होता. महाराष्ट्रातील इतर भागांप्रमाणेच तिथलेही बरेच आमदार अजित पवार यांच्यासोबत गेले आहेत. तरीही शरद पवार यांचा गट पश्चिम महाराष्ट्रामध्ये अजितदादांना वरचढ ठरू शकतो असं बोललं जात आहे. त्याचं कारण म्हणजे अजित पवार यांच्याकडे गेलेले अनेक आमदार हे माघारी परतण्याच्या तयारीत आहेत. तसंच समरजित सिंग घाटगे, हर्षवर्धन पाटील यांच्यासह भाजपामधील काही नेतेही शरद पवार गटात येत आहेत.
त्याचा परिणाम विधानसभेच्या निकालांवर निश्चितपणे होणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातील 23 ते 26 जागांवर शरद पवार यांच्या पक्षाला यश मिळू शकतं असा जाणकारांचा अंदाज आहे. त्या जागांमध्ये तासगाव, शिराळा, इस्लामपूर, चंदगड, कराड उत्तर, मान, कोरेगाव, वाई, फलटण, माळशिरस, पंढरपूर, मोहोळ, माढा, करमाळा, कर्जत जामखेड, श्रीगोंदा, पारनेर, राहुरी, कोपरगाव, अकोले, हडपसर, वडगाव शेरी, बारामती, इंदापूर, दौंड, शिरूर आणि जुन्नर या मतदारसंघांचा समावेश होतो. दरम्यान शरद पवार यांनी इतर भागातील आपलं वर्चस्व कायम राखलं असलं तरी कोकण आणि मुंबईत त्यांच्या पक्षाला फारशी चमक दाखवता आलेली नाही. त्यामुळं नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत शरद पवार यांच्या गटाला भिवंडीच्या जागेवर मिळालेलं यश हे पक्षाचा आत्मविश्वास वाढवणार आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीने कोकण आणि मुंबईतील मिळून 23 जागा लढवल्या होत्या. त्यापैकी 6 जागांवर राष्ट्रवादीला विजय मिळाला होता. यावेळीही शरद पवार गटाला मुंबई आणि कोकणात फारसं यश मिळण्याची शक्यता कमीच आहे. मुंबई आणि कोकणामधून जेमतेम 4 ते 5 जागांवर शरद पवार गटाला यश मिळू शकतंय. त्यामध्ये विक्रमगड, शहापूर, कळवा मुंब्रा, कर्जत आणि सावंतवाडी या मतदारसंघात शरद पवार गटाला विजयाची संधी असेल. पैकी सावंतवाडीमध्ये ठाकरे गट आणि शरद पवार गटामध्ये उमेदवारीसाठी सध्या रस्सीखेच सुरू आहे असं कळत आहे. मागच्या वेळी पश्चिम महाराष्ट्रानंतर शरद पवार यांची सर्वाधिक ताकद जर कुठे असेल तर ती आहे उत्तर महाराष्ट्र आणि खानदेशामध्ये. 2019च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं 20 जागा लढवल्या होत्या. त्यापैकी 7 जागांवर त्यांना विजय मिळाला होता. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत उत्तर महाराष्ट्रातील दिंडोरी या मतदारसंघात शरद पवार गटाला दणदणीत विजय मिळाला होता. आता यावेळच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला उत्तर महाराष्ट्रामधून 8 ते 10 जागा मिळण्याची शक्यता आहे. त्यामध्ये देवळाली, नाशिक पश्चिम, दिंडोरी, निफाड, मुक्ताईनगर, चोपडा आदी मतदारसंघांमध्ये शरद पवार गटाच्या विजयाची शक्यता अधिक आहे असं बोललं जात आहे. आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची राज्यभरात असलेली ताकद आणि सध्याची राजकीय परिस्थिती यावरून या पक्षाला मिळणाऱ्या जागांचा अंदाज घेतला तर राज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाला किमान 50 आणि कमाल 60 या जागांवर यश मिळू शकतं. लोकसभा निवडणुकीप्रमाणेच विधानसभा निवडणुकीतही शरद पवार यांना असलेल्या सहानुभूतीमुळे त्यांना मानणारे मतदार पुन्हा एकदा शरद पवार यांच्याकडे वळल्यास शरद पवार गटाला मिळणाऱ्या जागांमध्ये यापेक्षाही अधिक वाढ होऊ शकते. मात्र ajit pawar गटानं स्थानिक पातळीवर राष्ट्रवादीच्या मतदारांमध्ये विभाजन घडवण्यात यश मिळवल्यास हा आकडा काही प्रमाणात घटूही शकतो. आता शरद पवार यांचा करिश्मा आणि त्यांच्या पक्षाकडे सुरू असलेलं इन्कमिंग पाहता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला विधानसभा निवडणुकीत किती जागा मिळतील याबाबतचा तुमचा अंदाज तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.